ताज्या करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त एका संस्मरणीय इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं या कार्यक्रमात विविध समुदायातील लोकांना एकत्र आणलं गेलं जे एकता आणि सौहार्दाच्या सुंदर भावनेचे प्रतीक आहे संजोग वाघेरे पाटील बाळाराम पाटील बबन पाटील सतीश पाटील सुदाम पाटील आणि भावना घाणेकर यासारख्या प्रमुख व्यक्तींची उपस्थिती होती त्यांच्या उपस्थितीने फाउंडेशनच्या उपक्रमांना आणि एकत्रिततेच्या त्यांच्या सामायिक दृष्टिकोनाला त्यांचा पाठिंबा अधोरेखित केला या मेळाव्यात मुस्लिम आणि हिंदू समुदायांचा सक्रिय सहभाग होता ज्यात आंतरधर्मीय सद्भाव आणि परस्पर आदर दिसून आला हा कार्यक्रम विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र येण्यासाठी संवाद साधण्यासाठी आणि बंध मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ रमजान शेख यांनी शांततापूर्ण सहअस्तित्व आणि सुसंवादी जीवनाचे महत्व अधोरेखित करून एक प्रेरणादायी संदेश दिला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी उपस्थितांचे आणि होप मिरर फाउंडेशन टीमचे मनापासून आभार मानले कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा